महाराष्ट्र क्राईम वृत्त व स्नेहप्रिया संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने इंद्रावती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलकडून 15 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेस मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन काजू टेकडी, गणेश नगर, भांडूप पश्चिम या ठिकाणी करण्यात आले होते. यामध्ये इंद्रावती हॉस्पिटलकडून MD physician, अस्थिरोगी तज्ज्ञ, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, मणक्याचा त्रास, शस्त्रक्रिया, बालरोग तज्ज्ञ, फिजिओथेरपिस्ट यावर विशेष डॉक्टरांचा मोफत सल्ला, तर ECG, blood pressure, sugar, मज्जातंतूच्या वेदना या चाचण्या मोफत उपलब्ध होत्या. या मोफत आरोग्य शिबिराला काजू टेकडी गणेश नगरच्या नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 100चा आकडा पार करत 120 नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. मोफत आरोग्य शिबिर आयोजक महाराष्ट्र क्राईम वृत्त व स्नेहप्रिया संस्था तसेच इंद्रावती हॉस्पिटल यांचे काजू टेकडीतील रहिवासी व समाजसेवक यांच्याकडून आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी स्नेहप्रिया संस्थाचे तडफदार व्यक्तिमत्व वैजू जाधव यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. पुढे महाराष्ट्र क्राईम वृत्तला मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मी ॲडव्होकेट धनंजय भोसले, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा सेक्रेटरी. आज इथे कॅम्पमध्ये आल्यानंतर फार बरं वाटतं की इथे लोकांची गर्दी बघून. आपण मुंबईमध्ये राहतो, चाकरमानी लोक तिकडे बरेच लोक. आज आपण इथे बघितलं की लोकांकडे सगळ्या गोष्टीसाठी वेळ आहे, पण तो वेळ नाही ते फक्त आपल्या स्वास्थ्यासाठी वेळ नाही त्याच्यासाठी. आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं कोणतरी म्हणजे आपली जवळची संघटना असेल आणि त्याने जर काळजी घेतली तर खरंच एक आपुलकी वाटते. त्याचप्रमाणे जर आता मी आता इथे बघितलं आहे की महाराष्ट्र क्राईम्स जो खरा एक आधारस्तंभ मानला जातो, आपल्या डेमोक्रेसीचा एक चौथा अंग मानलं जातं, तर त्यांनी एक सामाजिक भूमिका म्हणून त्यांनी हा कॅम्प आयोजित केलेला आहे, त्यामुळे त्यांचे फार फार आभार. तसेच स्नेहप्रिया नावाची जी संस्था आपली रुपाली जाधवच्या अध्यक्षखाली जे चाललेलं आहे, जे महिलांचं डिप्रेशन वगैरे काय असतील किंवा महिलांचे काय रोगराई असतील त्याच्याबद्दल ते डीपमध्ये जाऊन त्यांना मदत करतात, तेही फार बरं वाटलं त्याच्यामध्ये. तर हे असं बघत असताना असं वाटतं की जर सर्वसामान्यामध्ये जर राहायचं असेल आणि सर्वसामान्यामध्ये जर काम करायचं असेल तर त्यांची प्रकृती ही व्यवस्थितपणे राहिली पाहिजे. आणि त्यांनी तो अचूक गोष्ट ओळखून त्यांनी एक योग्य तो कॅम्प त्यांनी इथे ऑर्गनाईज केलेला आहे. आणि ह्या कॅम्पकडे जेवढी आपण आता इथे बघितले आहेत, काही लोक आहेत त्यांना म्हणजे BP काय असतो, त्यांना डायबिटीज काय असतो याच्याबद्दल कल्पना नसते. कारण कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आपल्याकडे एक सवय आहे, जेव्हा एकदम टोकाची शेवटची स्टेज येते तेव्हा आपण सगळ्या गोष्टी चेकअप करतो, पण एक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणजे म्हणतात ना की लवकरात लवकर जर आपण आरोग्य आपण तपासणी केली तर कुठलाही मोठा आजार असेल तर त्याच्याबद्दल आपण कमी खर्चामध्ये आपण त्याचं निवारण करू शकतो. तर त्या दृष्टिकोनातून पण हा कॅम्प फार महत्त्वाचा आहे. आणि आता तुम्ही बघितलात की पॉलिटिकल आता इलेक्शन संपलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तर मला वाटत नाही की पॉलिटिशियन सर्वसामान्याकडे लक्ष देतील, पण अशा असताना जर अशा ह्या काही संघटना आहेत ते खरंच इथे जीवन जगण्यामध्ये सुंदर बनवतात. त्यामुळे माझा स्नेहप्रिया संस्थेला हा 24/7 म्हणजे जसं तुमच्या चॅनल 24/7 असतं तसा पाठिंबा असेल, माझा पाठिंबा असेल, ॲडव्होकेट धनंजय भोसलेंचा पाठिंबा असेल, ॲडव्होकेट मनीषा भोसलेंचा असेल, त्या काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष आहेत. आणि कधीही तुम्हाला गरज लागली तर 100% आवाज द्या. पण आमची एक आवाज तुम्ही ऐका की असे कॅम्प फक्त एकच भरून तुम्ही थांबू नका, सातत्याने कॅम्प, नुसते काजू टेकडी एरिया हात आहे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे की भांडूप हा पूर्णपणे स्लम आणि एक अशी व्यक्ती आहेत की ज्यांच्याकडे आज खर्च करायला 100 नाहीत, 200 नाहीत आणि इथे मोठे मोठे स्कीम सांगितल्या आहेत, आयुष्यमान भारत, हा भारत तो भारत, पण जेव्हा आपण तो कार्ड घेऊन जातो ते कार्ड चालतं की नाही. त्याचप्रमाणे इथे बघितलं की इंद्रावती हॉस्पिटल आहे तर त्यांनीसुद्धा एक चांगलं उत्कृष्ट काम केलेलं आहे. तर इंद्रावती हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला पण आमचं एक हे असेल की आमच्या इथून जे कोण पेशंट येईल तर त्याला एक स्वस्त दरामध्ये, कारण इथे बरीचशी लोकं ज्यांना मेडिक्लेम माहिती नाही आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पहिला मेडिक्लेमच्या बद्दलच आपण विचारतो, तर आपण लोकांना माहिती तर देऊ, मग ग्रुप मेडिक्लेममध्ये कसं काय काढता येईल, पुढे कसं काय करता येईल, त्या गोष्टीमध्ये आम्ही काँग्रेसतर्फे प्रयत्नशील राहू. पण तुमचा जरी एखाद्या व्यक्तीकडे मेडिक्लेम नसेल तरी स्वस्तात स्वस्तामध्ये त्याला उपचार करून लवकरात लवकर त्याच्या घरी पाठवा अशी अपेक्षा ठेवतो. आणि पुन्हा एकदा ज्यांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे, राजेश जाधव साहेब असतील, रुपाली मॅडम असतील, त्यांच्या ज्या संघटना आहेत, महाराष्ट्र क्राईम्स असेल आणि स्नेहप्रभा असेल, त्यांचं भरपूर आभार मानतो आणि धन्यवाद मला या कार्यक्रमामध्ये बोलवल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर. आमच्या काळी टेकडी विभागामध्ये खरोखर आमची काळी टेकडी विभाग म्हणजे एक प्रकारे एज्युकेटली आणि <clears throat> बाकी सगळ्या राहणीमानच्या संदर्भामध्ये अतिशय गलिच्छ वस्ती म्हणून शासनामध्ये पण नोंद आहे आणि विभागामध्ये पण खरोखर आमची खूप बिकट परिस्थिती. अशामध्ये लोकांना खरोखर जी गरज आहे, प्राथमिक गरज आहे हेल्थच्या संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र क्राईम आणि स्नेहप्रिया संस्थेच्या माध्यमातून आणि इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून हा जो मेडिकल कॅम्पचा जो अभियान इथं राबवण्यात येत आहे, खरोखर मी आपल्या विभागाच्या वतीने आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने मी खरोखर त्यांचं खूप त्यांना धन्यवाद करतो. आणि त्यांचं इकडं कॅम्पच्या संदर्भामध्ये त्यांनी आज चांगल्या पद्धतीने जर नियोजन करून हे चांगल्या पद्धतीने अभियान इथं चालवत आहेत, त्यांचं खरोखर मी मनापासून अभिवादन करतो. मी जगदीश अरुण जाधव, मी स्लम भारतीय जनता पार्टी मुंबईचा मी सचिव आहे आणि 32 वर्षापासून मी महत्त्वाच्या पदावर मी कार्यरत आलेलो आहे.
आणि पक्षाने मला ह्या महत्त्वाच्या पदावर रुजू केलेलं आहे. मी ईशान्य मुंबई आणि संपूर्ण मुंबई परिसरामध्ये स्लमच्या संदर्भामध्ये काम करत असतो आणि या विभागामध्ये आमच्या इकडं <clears throat> 6,500 लोकांची लोकसंख्या आहे आणि जवळजवळ 3,500 घरं आहेत. त्यांचे पण मी इथं मूळचा स्थानिक रहिवासी असल्यामुळे जातीने मी वयाच्या 12 वर्षापासून, आता माझं 57 वय आहे, मी कार्यरत आहे निरंतर. आणि आता ह्या इथं सर्वांनी एकमेकांनी 2005पासून आतापर्यंत मला चीफ प्रमोटर आणि अध्यक्ष या पदावर ठेवलेले आहे. आमच्या श्री समर्थ कॉपरेटिव्ह सोसायटी आहे, निरंतर काम करते. नवदुर्गा क्रीडा मंडळ आहे, रजिस्टर मंडळ आहे. या मंडळाच्या माध्यमातून मी वयाच्या 12 वर्षापासून दहीहंडीपासून, होळीपासून, नवरात्रोत्सवापासून, गणेशोत्सवापासून असं करत आलो आणि आता आमची युवा पिढीच्या माध्यमातून ते सगळं व्यवस्थित पद्धतीने सुरळीत चालले. सगळे अभियान आमच्या या मंडळाच्या माध्यमातून नवदुर्गा क्रीडा मंडळाच्या हेपॅटायटिस बीपासून असू द्या किंवा शासनाचे जे काही बालवाडी वगैरे, आता अंगणवाडी बालवाडींचे जे लाडकी बहिणीची योजना आहे, सगळ्यांना आम्ही लोकांनी नवदुर्गा क्रीडा मंडळाच्या माध्यमाने स्थानिक रहिवाशांनी आणि आमची नार्वेकर ताई आहे, जी बालवाडीची जी सेविका आहे, ती माझ्यासोबत इतक्या वर्षापासून काम करत आहे. अक्षरशः कुठलीही महिला आमच्यामध्ये एक दोन काही टेक्निकलच्या माध्यमातून सुटले गेले, पण सगळ्यांना आम्ही लोकांनी लाडकी योजनेचं करून दिलं, आयुष्यमान योजनेचा आम्ही त्याचा लाभ घेऊन दिलेला आहे. आणि जवळजवळ आता विकासाचे पण कामामध्ये आम्ही एखाद्या चांगल्या बिल्डरला आम्ही नियुक्त करतो आहे आणि आमच्या विभागाचा खरोखर आता कायापलट होणार आहे आणि आम्ही सगळं संघटित आहोत. आणि अशामध्ये खरोखर या महाराष्ट्र क्राईमने आणि त्या स्नेहप्रिया या संस्थेने आणि इंद्रावती या यांनी हॉस्पिटलच्या माध्यमातून हे जो मेडिकल कॅम्प आहे, अतिशय चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे लोकांचा, लोकांना मिळत आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं धन्यवाद, अभिनंदन करतो आणि असंच तुम्ही अभियान वेळोवेळी 6 महिन्याने, 3 महिन्याने होता येईल तेवढं करत राहा. आमचं यथाशक्ती आम्ही ज्या पद्धतीने होईल तन मन धनाने आम्ही तुम्हाला कोऑपरेट करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मनीषा भोसले आणि महिला काँग्रेस भांडूप तालुका अध्यक्ष. आज मला या शिबिरामध्ये बोलवण्यात आलेलं होतं. स्नेहप्रिया संस्थेच्या अध्यक्षा रुपाली जाधव मॅडम, वैजंती जाधव मॅडम, तसेच इंद्रावती हॉस्पिटलची पूर्ण medical team, Barve doctor, Priyanka Thakur madam, सर्वांनी आज जे मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे तो खूप सुंदर कॅम्प आहे. कारण की लोकांना खूप शारीरिक व्याधी आहेत, पण पैशाअभावी ते जात नाही. एक टेस्ट करायला गेलं तर 3 ते 4 हजार रुपये जातात, त्यासाठी लोक जात नाहीत. पण असे जर शिबिर आयोजित केले तर लोकांना वेळीच त्यांच्या आजाराचं निदान कळेल व मोठ्या आजारापासून नक्कीच ते वाचतील. आज ही जी संस्था आणि हे जे मेडिकल टीम आहे त्यांनी जे शिबिर आयोजित केलेलं आहे ते खूप मोठं पुण्याचं काम केलेलं आहे. एक प्रकारे ते लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि स्नेहप्रिया संस्थेबद्दल बोलायचं झालं तर ही संस्था पीडित ज्या महिला आहेत, ज्यांच्यावरती बलात्कार झालेला आहे किंवा शारीरिक किंवा मानसिक त्रास ज्या महिलांना झालेले आहेत, अशा महिला समाजापासून वेगळ्या होतात व त्या एकांतात जाऊन एकटेपणा त्यांना वाटतो. अशा महिलांना भेटून, अशा महिलांना मैत्रिणीसारखं त्यांच्याशी संवाद साधून पुन्हा एकदा त्यांना पहिल्यासारखं त्यांचं जीवन देण्याचा ह्या संस्थेचा मोठा प्रयत्न आहे. आणि रुपाली जाधव मॅडम, वैजंती जाधव मॅडम तसेच राजेश जाधव सरांना मी खूप खूप म्हणजे धन्यवाद सांगते की ते खूप मोठं कार्य करत आहेत अशी संस्था निर्माण करून, कारण की ह्या गोष्टीचं खूप कमी लोक विचार करतात. आज मी स्वतः ॲडव्होकेट आहे. जेव्हा आम्ही पोक्सोच्या मॅटर बघतो तेव्हा आम्ही बघतो की जेव्हा ती पीडित महिला येते तेव्हा ती तिला खूप ऑफवर्ड फील असतं. पण अशा वेळेस अशा महिलांशी संवाद साधून जेव्हा तिला त्या परिस्थितीतून बाहेर काढण्याचं जे मोठं योगदान आहे त्याच्यापेक्षा कोणतंच कार्य मोठं नाही आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज खूप सुंदर असं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी स्नेहप्रिय संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना व इथे उपस्थित माझ्या सर्व मेडिकल कॅम्पमधले सर्व सहकारी डॉक्टर, ठाकूर मॅडम सर्वांचे मी आभार मानते. आज माझे ब्लॉक अध्यक्ष संदीप मांजरेकर साहेबांचे सुद्धा मी आभार मानते इथे आल्याबद्दल. धन्यवाद.
नमस्कार, मी पत्रकार रुपाली जाधव, महाराष्ट्र क्राईम वृत्तची संपादिका आणि स्नेहप्रिया नावाची एडिटर. मी आमच्या जो कॅम्प बसवलेला त्यासाठी मान्यवर धनंजय भोसले आणि त्यांच्या मिसेस मॅडम येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. हे जोडपं वारंवार जिथे जिथे समाजसेवेचे कार्य होतात तिथे वारंवार त्यांचा प्रतिसाद असतो आणि आम्ही स्नेहप्रिया नावाच्या संस्थेतर्फे यांचं मनापासून आभार मानतो. संदीप मांजरेकर साहेब हे पण आल्याबद्दल त्यांचेही आम्ही मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र क्राईम वृत्त रिपोर्ट.